मित्रांनो, बरेच शेतकरी रासायनिक खताचा वापर खूप मोठ्या स्वरूपात करत असतात, पण कोणते खत पिकाच्या कोणत्या कंडिशनमध्ये दिल्यानंतर चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त फायदा होतो आणि आपल्या उत्पादनात वाढ होते, तर हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसतं आणि पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये दिल्यानंतर आपलं उत्पादन वाढू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि मोलाचा तुमच्यासाठी अभ्यासपूर्ण घेऊन आलेले आहे. व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन माझा एवढाच की प्रत्येक शेतकरी हा साक्षर व्हावा आणि पिकाची अवस्थेनुसारच म्हणजे शेतकऱ्यांनी हे खत द्यायला पाहिजे आणि खर्च जो काही अतिरिक्त होतो शेतकऱ्यांचा तो खर्च वाचावा आणि शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं. त्यासाठी जे काही गरजू शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, लाईक करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देत असतो. तसेच मित्रांनो, आज आपण अशा खताविषयी माहिती घेणार आहोत, ते खत दिल्यानंतर जबरदस्त असा पॉवरफुल रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी पिकांमध्ये बघायला मिळणार आहे आणि तुमचं उत्पादनात वाढ होणार आहे. पण नक्की ते खत कोणतं आणि कोणत्या कंडिशनमध्ये आपण द्यायला हवं आणि त्याचा वापर आपण कशा पद्धतीने करायला हवा, तर ही अचूकपणे माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज मी जे काही खताविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे तर नव्वद टक्के चुकीच्या पद्धतीने म्हणजेच हे खत म्हणजे पिकांना देत असतात आणि चुकीच्या कंडिशनमध्ये याचा वापर करत असतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पिकांना फायदा न होता त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना नुकसान देखील होते. तर मित्रांनो, आज आपण अशा खताविषयी जाणून घेणार आहोत, ते म्हणजेच मॅग्नेशियम सल्फेट. तर हे पिकांसाठी एक आवश्यक पोषक तत्वे आहे. त्याचे मुख्य फायदे म्हणजे प्रकाश संश्लेषण सुधारणे, कारण मॅग्नेशियम क्लोरोफिलचा महत्त्वाचा घटक आहे. तसेच एन्झाईमचे कार्य चांगल्या प्रकारे वाढवते. तसेच प्रथिने संश्लेषण म्हणजेच प्रोटीन सिंथेसिस म्हणजेच आणि मातीतील जे काही मॅग्नेशियमची कमतरता असते ती पूर्ण करणे, हे खत पाण्यात सहज विरघळते आणि फवारणीसाठी सोयीचे असते, ज्यामुळे ते शेतात मॅग्नेशियम आणि सल्फरची कमतरता दूर करण्यासाठी उपयुक्त ठरत असते. तसेच आपण जर बघायला जर गेलं तर मॅग्नेशियम सल्फेट खताचे म्हणजे फायदे काय आहेत, तर क्लोरोफिल उत्पादन वाढवते, म्हणजेच मॅग्नेशियम हा क्लोरोफिलचा एक प्रमुख घटक आहे जो वनस्पतींना प्रकाश संश्लेषण प्रक्रियेसाठी आवश्यक असतो. तसेच एन्झाईमचे कार्य सुधारते, म्हणजेच हे खत एन्झाईम सक्रिय करण्यास मदत करत असते, जे वनस्पतीच्या विविध चयापचय म्हणजे प्रक्रियांसाठी महत्त्वाचे आहे. एन्झाईम म्हणजे नक्कीच काय, जे काही पिकाला काळोखी आणण्याचा प्रयत्न करतं, म्हणजेच पानांमध्ये हरितद्रव्य निर्माण करण्याचं काम करत असतं. तर हरितद्रव्य जर जेवढंच पिकांमध्ये चांगल्या प्रकारे असतं तर तेवढंच पिकांना हिरवीगार काळोखी यायला मदत होते आणि पीक हे फ्रेश हिरवेगार दिसत असते. तर हे सर्व कशामुळे पॉसिबल होते, पानांमध्ये एक काळोखी हरितद्रव्य निर्माण करण्याचं काम ते म्हणजेच मॅग्नेशियम सल्फेट करत असतं. मॅग्नेशियम सल्फेटचे जबरदस्त असे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात.
तुमचा प्लॉट जर लाल पिवळा पडलेला असेल तर समजायचं की हरितद्रव्याची कमतरता आहे किंवा बुरशीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आणि तुम्ही जर मॅग्नेशियम सल्फेटचा जर वापर केला तर हरितद्रव्य निर्माण करण्याचं काम म्हणजेच मॅग्नेशियम सल्फेट करत असतं. आणि जी काही प्रकाश प्रकाश संश्लेषण जी क्रिया असते झाडामधली ती सुरळीतरित्या म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे होत असते. म्हणजेच काय, पिकांना चांगल्या प्रकारे म्हणजे अन्न पुरवठा मिळण्यास मदत होते. तसेच प्रथिने आणि संश्लेषण म्हणजेच सल्फर हे प्रथिने संश्लेषण महत्त्वाची म्हणजे भूमिका करत असते. त्यामुळे मॅग्नेशियम सल्फेटमुळे वनस्पतींमध्ये प्रथिन तयार होतात. तसेच मातीतील म्हणजे जी काही कमतरता असते ती भरून काढते. म्हणजे जमिनीमध्ये मॅग्नेशियम किंवा सल्फरची कमतरता असल्यास मॅग्नेशियम सल्फेट हे खत वापरून म्हणजे ती भरून काढता येते. तसेच पिकांची वाढ सुधारते. म्हणजेच मॅग्नेशियमच्या योग्य पुरवठ्यामुळे पिकांची चांगल्या प्रकारे वाढ होते आणि एकूण उत्पादनाची म्हणजे जी काही क्षमता असते ती वाढते. आणि हे खत जे आहे हे पाण्यात सहज विरघळणारे आहे, तर त्यामुळे फवारणीसाठी तर आपल्याला फॉलिअर स्प्रे म्हणजे वापरले जाते आणि पिकांच्या पानाद्वारे लवकर शोषले जाते. तर मित्रांनो, आपण याचा स्प्रे देखील घेऊ शकतो किंवा आपण सिंचन वगैरे असेल, ड्रीप असेल तर ड्रीपच्या साहाय्याने सुद्धा म्हणजे आपण याचा वापर करू शकतो. तसेच म्हणजे पोषक तत्वांचे शोषण सुधारते. मॅग्नेशियम सल्फेटमुळे पिकांमधील नायट्रोजन आणि फॉस्फरस सारख्या इतर पोषक तत्वांचे शोषण सुधारत असते. तर मित्रांनो, खूप जबरदस्त असे मॅग्नेशियम सल्फेटचे फायदे आहे. हरितद्रव्य निर्माण करण्याचं काम करते, म्हणजेच एन्झाईम निर्माण करते आणि चांगल्या प्रकारे जे काही वनस्पतीमध्ये जे काही कार्य आहे ते सुरळीतपणे म्हणजेच आपल्याला या ठिकाणी ग्रोथ बघायला मिळते आणि खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊन जाते. म्हणजेच काय, तुमचा जो काही कापूस प्लॉट असेल, पाने कडक असतील किंवा अशा पद्धतीचं म्हणजे लाल पिवळेपणा तुम्हाला दिसत असेल तर हरितद्रव्य निर्माण करण्याचं काम करतं, पिकाला काळोखी आणण्याचं काम करतं, पीक म्हणजे हिरवगार फ्रेश दिसतं आणि म्हणजे लवचिकपणा आणायला देखील या ठिकाणी मदत करतं. जेवढेच तुमच्या पानांमध्ये काळोखी असेल, हरितद्रव्याचं प्रमाण असेल, एन्झाईमचं प्रमाण असेल आणि पीक हे लवचिक असेल तर तेवढेच फास्ट पद्धतीने म्हणजेच पीक हे म्हणजे सूर्य जे काही प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती फास्ट पद्धतीने म्हणजेच अन्नद्रव्ये अपटेक करण्याचं काम करत असतं. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि मित्रांनो, अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.